हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दि.१२ ऑगस्ट २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी 8:41 चतुर्थी तिथीला सुरुवात. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी 11:52 उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सायंकाळी 6:54 धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 8:41 भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 7:40 बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय सकाळी याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6:20 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7:07 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा जो आहे म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभू राज्ञ प्रवर्तमान सत ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरू दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासू नाम ससरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे भौम वासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे सुकर्मा योगे विष्टी करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षयदारसी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 8:41 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळी याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक 14, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 20, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 20, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 20. यानंतर दुसऱ्या भागात पाहूया मुहूर्ताच्या. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14 आणि 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14 आणि 20. यामध्ये आपण भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. मित्रांनो, घरी करणार असाल जर शिवलिंगाची स्थापना तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, मंदिरासाठी काही नियम नाहीत. मित्रांनो, घरी करणार असाल तर ते नियम जे आहेत ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंगाची स्थापना देवघरात करावी मित्रांनो. पण विधिवत करा पंडिताच्या माध्यमातून आणि देवघरात करा. मंदिरात तसा काही प्रॉब्लेम येत नाही आणि कारण मंदिरातल्या मूर्तीवर दररोज पुजाराच्या माध्यमातून, पंडिताच्या माध्यमातून सकाळ, दुपार, संध्याकाळ पूजा होत असते, आरती होत असते मित्र, अभिषेक होत असतात. आणि महत्त्वाचे म्हणजे प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर घरातील देवघरातल्या जे मूर्त्या असतात त्यांच्यावर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. असा अभिषेक आपण प्राणप्रतिष्ठेनंतर दुसऱ्या दिवसापासून घेतला नाही तर मग ते अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधवा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, असा मुहूर्त जर मग आपल्याला मिळतच नसेल तर आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये सकाळी 8:41 पर्यंत भद्रा योग आहे. त्यामुळे महत्त्वाची कामे शक्यतो टाळा या काळात, कारण भद्राचा स्वामी राहू आहे. त्यामुळे आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळणं मुश्किल आहे. सकाळी 11:52 नंतर घबाड योग सुरू होत आहे. हा चांगला प्रतीचा शुभ योग आहे मित्रांनो. आपल्या कामांचा लाभ आपल्याला दुप्पट तिप्पट मिळू शकतो. चतुर्थी श्राद्ध कर्म आहे. जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर त्यांचे श्राद्धकर्म आपल्याला करणे गरजेचे आहे मित्रांनो. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा. पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी असल्यामुळे मुंबई भागामध्ये चंद्रोदय रात्री 9:17 असणार आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी 8:41 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर यावेळेनंतर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे महत्त्वाचे कामे किंवा विशेष कामे अशी शक्यतो टाळा या वेळेत करण्याची. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतोय. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.